नमस्कार सातारकर, आपल्याकडे नवीन नवीन व्हरायटीमध्ये फटाकडे आलेले आहे. एक फॅन्सी गन आहे, हे लहान मुलं हातात धरून पण उडू शकतात. हे थ्री शॉट मध्ये आहे. हे one K S R K ची माल आहे. हे टन टेन के म्हणून हे दहा हजाराची माळ आहे. सिक्स्टी शॉटची पण कलरफुल आणि लेजंडचा ब्रँडेड माल आहे. कलर कोटी आपल्याकडे आहे एकशे एक, त्यामध्ये थ्री शॉट पण आहे जिजाचा आणि क्रॅकलिंग स्टिक आपण हातात धरून उडवू शकतो. हे अनसेफ्टी आहे. आणि ट्वेल्व शॉट पण आहे बारा शॉटमध्ये आणि टू के ची लार पण आहे होलसेलमध्ये. हे जुली शावर आहे, हे पण फॅन्सी कलरमध्ये ग्रीन आहे, रेड आहे, ब्लू आहे. आणि एक शावर म्हणून मोठा आहे कलर पॉट्स म्हणून, हे पण तुम्हाला फक्त दोनशे पंचवीस ला बसते. आणि मॅग्नाचा ब्रँडेड माल आहे, कंपनीचा ऑथराइड आहे. हे थ्री लेअर मध्ये पिकॉक आहे आणि व्हॅलेंटाईन मध्ये कोटी ब्रँडेड लेजंडची आहे. एक नंबर क्वालिटी आहे आणि गॅरंटेड वाजणारे सर्व फटाकडे आहे आपल्याकडे. हे फाय लेअर मध्ये मोठा बिग पिकॉक आहे, फुल साईज आहे, हाताच्या हिशोबाने बघा, एक नंबर क्वालिटी आहे. आणि आपल्याकडे भरपूर फटाकडे आहे. साऊथचा आपल्याकडे कोटा जलकोटा म्हणून फटाकडा आहे, एलिफंटा आहे, हल्क आहे, छोटा भीम आहे, ईगल फटाकडे आहे आणि ट्वेंटी फोर कर डिलक्स आहे. आपल्याकडे थर्टी शॉट आहे, सिक्स्टी शॉट आहे, वन ट्वेंटी शॉट आहे. आणि लहान मुलांचे तुडतुडी, फुलबाजे, पाऊस, स्मॉल पाऊस, छोटी चिमणी आहे. अं, ताजमहलचा जेंट पण आहे आपल्याकडे. होलसेल रेटमध्ये सर्व भेटत आहे. आणि सातारा रोड टच आपल्याकडे सर्व सुविधामध्ये फटाकडे भेटत आहेत, गॅरंटेड क्वालिटीचे आहे.
कलर तेच आहेत का?
हम्म. आकाश कंदील पण आपल्या साताऱ्यात भरपूर साताऱ्यात आहे. एक नंबर डिझाईन मध्ये आहे, वॉटरप्रूफ आहे, इको फ्रेंडली मध्ये पण आहे, कापडाचे आहे, पेपरचे आहे.
ह्याच्यावर मारू ना वरच्यावर.
हा ठीक आहे,
आहे का स्कॅनर? हे बघा, हे बघा, हे बघा.
हा इथंच आहे.
हे कितीला आहे?
अच्छा अच्छा.
हम्म. एकशे पंचेचाळीस.
हे म्हणताय ना.
नमस्कार सातारकर, हे आमचं दुकान सातारा एस टी स्टँडवर डीबी कदम मार्केट काँग्रेस भवन समोर आहे. एस टी स्टँड रोडवर लोकमान्य मुंबई बाजार. हे आमची शाखा, आमची चाळीस वर्ष झाले आमची दुकान आले इथं और आमची तिसरी पिढी साताऱ्यात हे काम करत आहे. आमच्याकडे भरपूर गिफ्ट आयटम्स आहे, आकाश कंदील. आम्ही नवीन नवीन व्हरायटीज सातारकर करण्यासाठी आम्ही वस्तू आणत आहे आणि अवश्य सातारकर आम्हाला एकदा जरूर भेट द्या. मुंबई बाजार हे आमचा परिवार आहे आणि मोमीन परिवार यांच्यातर्फे सात पूर्ण सातारकर वासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व लोकांना दिवाळी सुखरूप आणि भरभराटनं जावे हे आमची परमेश्वराची इच्छा. सर्वांनी एकदा आम्हाला अवश्य भेट द्या.